झोपडीतल्या फाटक्या पोराची. जरांगे पाटील फार मोठा त्याग आहे, ही धगधगती आग आहे, भ्रष्टाचाराचा राग आहे, हा तर जिजामातेचा वाघ आहे. कानात बोला, कोपऱ्यात चला. जरांगे पाटलाच्या जागेवर मी जर असतो तर मी जर बेमान झालो असतो समाजाला, मी खासदारकी मागितली असती, आमदारकी मागितली असती. कानात बोला, कोपऱ्यात चला. जरांगे पाटलांनी ओळखलं षडयंत्र, तो जहरी कान मंत्र. अरे नाही झुकला, नाही वाकला, अरे नाही विकला, झटला नाही हटला, नाही बाटला, नाही बरबटला, ठोकला दंड, फेकले दोरखंड, बंद केले मंत्र्याचे तोंड, हा बाजी प्रभू जिंकला पावन खिंड. अरे मुस्लिम समाज सुद्धा म्हणतोय, अरे गरीब का बच्चा है, अच्छा है, सच्चा है, लुच्चा नहीं है. जरांगे पाटील स्वच्छ इंद्रायणीचा घाट आहे, ही हुसळलेल्या अरबी समुद्राची लाट आहे. लक्षात ठेवा या पाटला.